सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे ऐंशी एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे आणि अशाच कथा पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. आणि तुम्हाला जर आपली ही कथा आवडत असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मागील भागात अमृता, आपलं लग्न झालं आहे ना? त्यानं तिला बाजूला करून तिच्या पाठी असलेल्या कट्ट्यावर हात ठेवत विचारलं. तिनं डोळ्यातले अश्रू अडवत त्याला होकारार्थी मान हलवली. आपण तर कधीच एक झालो आहोत, मग तो आता आपल्याला काय रोखणार? विशालनं पुन्हा एकदा एक भुवई वर करून तिला विचारलं आणि अमृतानं गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. तसा विशाल गालात हसला. Amruta, I love you, I love you so much. आणि तू जर आत्ता परमिशन दिली तर मी तुला आत्ता दाखवून सुद्धा देईल की मी तुझ्यावर किती प्रेम करतो, मला तुझं किती अफेक्शन आहे ते मी दाखवून देईल. तो हळूवार तिच्या डोळ्यात बघत म्हणाला आणि तिचा श्वासच थांबला. तो नक्की काय बोलतोय हे ते समजण्याच्या अगोदरच त्यानं तिच्या कानावर हात ठेवला. तसं तिनं अंग चोरून घेतलं. मोकळे हात पाठीमागे असलेल्या कट्ट्यावर गेले आणि त्याने तिचे थोडेसे ओलसर असणारे केस कानावरून बाजूला सारून त्यावर आपले ओठ टेकवले. तसं ती अंग अंग शहारली. त्याच्या गरम ओठांच्या स्पर्शानं तिचं अंग आपोआप आकसलं गेलं. आणि त्याचवेळी can I show you my love? त्याचे गरम श्वास आणि सोबत त्याचा पुरुषी घशातून आलेला तो सिक्विड आवाज. आता अमृता पूर्ण स्तब्ध झाली. आता पुढे तिला काही सुचत नव्हतं. त्याचे शब्द आणि त्याचा श्वास तिच्या सर्वांगावर काटा आणत होते. तिचे डोळे कधी बंद झाले तिला सुद्धा कळलं नाही. आणि आता आता तिला त्याचे ओलसर ओठ तिच्या मानेवर जाणवले. तसे तिनं कट्टा सोडला आणि त्याचा शर्ट हातात पकडला आणि त्याचवेळी त्यांना इकडं तिच्या पदराची पिन काढली. तसं तिचा पदर तसाच खांद्यावरून घसरून खाली जमिनीवर पडला आणि तिला त्याची जाणीव झाली. तसं त्याच्या मघाच्या बोलण्याचा अर्थ तिला कळला आणि काळजाचा ठोकाच चुकला. ती आतून हादरली, पण ते सगळं तिला हवंहवंसं वाटलं. त्याच्यात पूर्ण समर्पण करण्यासाठी तिचं शरीर तिच्याही नकळत तयार झालं. तिनं त्याचा शर्ट जास्तच घट्ट पकडला आणि आता मानेवर जाणवणारे त्याचे ओठ तिच्या उघड्या खांद्यावर आले होते. तसं ती कमरेतून पाठीमागे झुकली. तिचं डोकंसुद्धा मागे होऊन गळा एकदम ताठ झाला आणि आता त्याचे खांद्यावरचे ओठ तिच्या वळणदार गळ्यावरून तसेच खाली खाली तिच्या ताठ झालेल्या कॉलरबोनवरून आणखी खाली सरकू लागले. तिचा श्वास तिथेच अडकला. चेहऱ्यावर एक्साइटमेंट दाटून आली आणि त्याचवेळी त्यानं तिच्या पाठीवर हात ठेवून तिला जास्तच जवळ ओढलं. त्याच्या हाताच्या दाबाने तिच्या अंगवस्त्राचं हुक तिला पाठीवर टोचलं आणि त्याचवेळी पुढे त्याचे ओठ तिच्या मांसल शरीरावर दाबले गेले. तिनं त्याचा शर्ट जास्तच घट्ट पकडून पूर्ण चुरगळला. दोन्ही खांदे आकसून घेतले. त्याच्या त्या उत्कट स्पर्शाने ती नक्षीखांत शहारून गेली. तिचं सर्वांग थरथरलं. आपल्यासोबत काय होतंय तिला सुद्धा कळत नव्हतं, पण त्या स्पर्शात पूर्ण न्हावून निघण्याची उत्कट इच्छा तिला होत होती. आणि आता त्याचे ओठ जसजसे तिच्या गळ्यावर मानेवर फिरू लागले तसतसं शरीरात उठणारे ते उत्कट गुजबम्स असह्य होऊन तिनं त्याचा शर्ट सोडला आणि डायरेक्ट त्याला मिठी मारली. तिची धडधड खूप वाढलेली. त्यानं तिचा चेहरा पकडून तिच्या थरथरणाऱ्या नाजूक ओठांना आपल्या ओठांत गुरूप करून टाकलं आणि इकडं तिचा त्याच्या पाठीवरचा हात तसाच त्याच्या केसात फिरू लागला. तिचा प्रतिसाद वाढला तसं त्याचा सुद्धा चेव वाढला आणि तो अधिक उत्कटतेनं तिला जवळ घेऊन तिच्या ओठांचं ते गोड गोड अमृत पिऊ लागला. तिच्या ओठांना त्याच्या ओठांचा आणि दातांचा स्पर्श होताच प्रत्येक वेळी तिच्या पोटात हजारो हजारो फुलपाखरांचा थवा उडत होता आणि ती नक्षिकांत एखाद्या विजेच्या प्रवाहासारखी वाहत होती. किती वेळ गेला दोघांना सुद्धा माहिती नव्हतं, पण दोघेही एकमेकांना एकदम उत्कटतेने किस करत होते. त्याचा हात तिच्या सर्वांगावर फिरून तिच्या अंगप्रत्यंगांना जणू पुलकित करत होता. ती एखाद्या मासोळीसारखी त्याच्या स्पर्शाने तडफडत होती आणि जेव्हा तिला ती उत्कटता सहन नाही झाली तेव्हा तिनं त्याचा तो हात घट्ट पकडला. तिचा श्वास खूप जास्त चढला होता. ऊर जोर जोरात वर खाली होत होता. त्यानं तिच्या ओठांना सोडलं तसं तिनं कोरड्या झालेल्या घशात आवंडा गिळत त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं. दोघेही खूप जास्त एक्साइट झालेले, पण आता तिचा श्वास चढल्याने त्यानं तिला मिठीत घेऊन हळूवार थोपटलं. त्याला आणखी पुढे जायची तीव्र इच्छा झालेली, पण त्याला घाई करायची नव्हती. त्यानं डोळे मिटून आपल्या भावना नियंत्रित केल्या. अमृता, तू मला पूर्ण बेसनानं भरवलं, तो हसत म्हणाला. तसं तिनं डोळे उघडले. काय? ती त्याच्यापासून बाजूला झाली आणि तिनं त्याच्याकडे पाहिलं. त्याचा शर्ट, त्याचे केस, सगळीकडे भज्याचं पीठ लागलं होतं. असं वाटत होतं जणू तिनं स्वतःच्या हातचं बेसन त्याच्या केसांना पुसलं आहे. ओ, I am sorry. हे ती तिने घाबरून पटकन बाजूचा टिश्यू पेपर घेण्याचा प्रयत्न केला. तोच त्यानं तिचा हात पकडला. तसं तिनं धडधडत्या मनानं त्याच्याकडे पाहिलं. I think मला पुन्हा एकदा शॉवर घ्यावा लागेल, तो हसत म्हणाला. सॉरी, तिनं चेहरा बारीक केला. यासाठी तुम्हाला शिक्षा मिळेल, तो गालात हसत मिश्किल आवाजात तिला म्हणाला. तसं तिनं गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. जस्ट वेट, तो तिचा खाली पडलेला पदर उचलून तिच्या खांद्यावर ठेवत म्हणाला. तसं आता कुठे तिला वास्तवाची जाणीव झाली. तिनं लाजून पदर खांद्यावर घट्ट पकडला. तो तिथून निघून जाताच तिनं छातीवर हात ठेवला आणि आता तिच्या चेहऱ्यावर एक गोड स्मित पसरलं. मगाचा तो गोड प्रसंग आठवून आता सुद्धा तिच्या पोटात गोळा आला. फुलपाखरे तर आज पिच्छाच सोडत नव्हती. तिनं साडी पिन केली आणि हात व्यवस्थित धुतले. कॉफी आता थंड झाली होती. तिनं पुन्हा गॅस सुरू केला. तोच अमृता, त्याची हाक ऐकू आली.
तिनं पुन्हा गॅस कमी केला आणि ती बेडरूमकडे आली. विशाल, तिनं हाक मारली. अगं मी टॉवेल विसरलो आहे, देतेस का? त्याचा वॉशरूममधून आवाज आला आणि आता तिच्या छातीची धडधड पुन्हा वाढली. त्याला असं टॉवेल द्यायचं म्हणजे तिच्याच गालावर गुलाबी गुलाब फुलले. अमृता, त्याची पुन्हा हाक आली तसं तिनं मनातले विचार झटकले आणि त्याचा टॉवेल उचलून वॉशरूमसमोर आली. का कोणास ठाऊक, पण दरवाजावर टकटक करताना नकळत ती किंचित घाबरली होती. कारण आज त्याचा थोडा मूड जास्तच चावट होता, पण तिला तो आवडला होता. विशाल, तिनं आवाज दिला तसं त्यानं दरवाजा उघडला आणि त्याचा हात बाहेर आला. तिनं हळूच त्याच्या हातात टॉवेल दिला, पण त्यानं टॉवेलसहित तिचा हात पकडला आणि तिला काही कळायच्या आतच ती बाथरूममध्ये ओढली गेली. तिनं घाबरून डोळे गच्च मिटून घेतले, पण त्याच्या ओल्या अंगाचा स्पर्श आणि डोक्यावर पाणी जाणवताच तिनं अंग अंग चोरून घेतलं. अमृता, डोळे उघड, त्यानं हाक मारली. नाही, मी नाही डोळे उघडणार, ती लाजत म्हणाली. त्याला शर्टलेस बघायला तिला फार लाज वाटत होती. आता आता शॉवर खाली असल्याने ती पूर्ण भिजली. त्यातच त्याच्या हातांचा विळखा तिच्या कमरेवर फिट्ट होता, त्यामुळे उगीचच पोटात गुदगुल्या होत होत्या. अमृता, डोळे उघड, तो पुन्हा म्हणाला. तिनं तोंड उघडून श्वास घेत नकारार्थी मान हलवली. तिचे सगळे केस मानेवर खांद्यावर चिटकून बसले आणि शॉवरचं पाणी डोक्यावरून नाकावर येत असल्याने तिचा श्वास गुदमरत होता. त्यामुळे तिला मध्ये मध्ये तोंड उघडून श्वास घ्यावा लागत होता. ओके, जोपर्यंत डोळे उघडणार नाहीस तोपर्यंत, त्यानं हळूच तिच्या पोटाला चिमटा काढला. आह विशाल, तिच्या तोंडून मादक आवाजात त्याचं नाव बाहेर पडलं. तसं त्यानं तिच्या बेंबीभोवती हळुवार बोट फिरवलं. तिचा श्वास घशातच अडकला. तिला जास्तच गुदगुल्या होऊ लागल्या. विशाल प्लीज नको ना, ती हसत त्याच्यापासून दूर होण्याचा प्रयत्न करत होती, पण त्यानं मात्र हातानं तिला घट्ट मिठीत पकडलं होतं. त्याच्या उघड्या छातीचा आणि दंडाचा स्पर्श तिच्या शरीराला चेतना देत होता. शेवटी त्यानं केलेल्या गुदगुल्या असह्य झाल्या तसं तिनं हसत हसतच डोळे उघडले आणि त्याच्याकडे पाहिलं. खरंच शर्टलेस होता तो आणि मिश्किलपणे तिलाच बघत होता. तिच्या नजरेत आणि गालावर दोन्हींकडे गुलाबी गुलाबी छटा पसरली. विशाल, तुम्ही ही साडीसुद्धा भिजवली, ती लटक्या रागात तक्रार करत म्हणाली. मला पण दोन वेळा शॉवर घ्यावा लागलाच ना, त्यानं तिच्या कपाळाला कपाळ टेकवलं. दोघांच्या डोक्यांवरून आता शॉवरचं पाणी वाहत होतं. तिला प्रचंड आनंद होत होता, कारण तो तिच्यावर प्रेमाचा वर्षाव करत होता. कित्येक वर्षांच्या भुकेल्या जीवाला आनंदाची आणि प्रेमाची मेजवानी मिळावी तसंच काहीसं तिच्या बाबतीत झालं. तिनं वाढलेला श्वास कंट्रोल करत पुढे होऊन त्याला मिठी मारली. त्याच्या गरम मजबूत मिठीत क्षणभर ती सगळं काही विसरून गेली. त्यानं पण काही वेळ तिला मिठीत घेतलं.
वरून दोघांच्या अंगावर अजूनही गरम पाणी वाहत होतं. आयुष्यभर असंच तुमच्या मिठीत राहावं असं वाटतं, ती डोळे मिटून त्याच्या नशेत म्हणाली. हम्म, पण सध्या जाऊन चेंज कर, नाहीतर तब्येत खराब होईल, तो शॉवर बंद करत म्हणाला. अंगावर पडणारं गरम पाणी थांबलं तसं आता तिला थोडं थोडं थंड वाटायला लागलं. अमृता, जाऊन चेंज कर, तो मिठी न सोडताच म्हणाला. मी आता काय घालू? तिनं त्याच फ्लोमध्ये त्याला विचारलं आणि तो हसायला लागला. कारण की खरंच आता तिची पंचायत झाली होती. पहिला तिचा पावसामुळे ड्रेस भिजला आणि आता जी साडी घातली होती तेही त्याने भिजवली. माझा शर्ट घालणार? त्यानं विचारलं आणि तिला एकदम लाजून आलं. आ, नको, मी माझा आधीचाच ड्रेस घालते, ती त्याच्यापासून दूर होत म्हणाली. तुझ्या प्रेमात आणखी मला भिजायचं आहे, अगदी आयुष्यभर, तो तिचे गालावर चिकटलेले केस बाजूला करत म्हणाला. ती त्याच्याकडे बघून हसली. सो जस्ट वेट करतोय, हे कधी पुढचे चार महिने जातील आणि मग मग आपण कायमसाठी एकत्र येऊ, तो तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. त्याच्या डोळ्यातल्या भावना किती आतुर आणि किती उत्कट होत्या, अमृता क्षणभर त्यातच हरवली. मी जाते. तिनं भानावर येत साडी झाडली, पण अजूनही त्यातून पाणी टपकत होतंच. ती तशीच बाहेर आली आणि दुसऱ्या रूममध्ये जाऊन तिनं दरवाजा बंद केला. थोड्याच वेळात ती पुन्हा आधीचा ड्रेस घालून बाहेर आली. कॉफी? तिनं फार पळत जाऊन किचनमध्ये पाहिलं तर गॅस बंद होता आणि कॉफी तळाशी होती. त्याचा चॉकलेटचा खवा झालेला. बापरे, या रोमॅन्सच्या नादात काय झालं बिचारीचं. आणि तेवढ्यात अमृता, बिर्याणी खाणार? विशालचा आवाज आला तसं तिनं सोफ्याच्या दिशेला पाहिलं. तो तयार होऊन बसलेला आणि फोनमध्ये काहीतरी करत होता. तुम्हाला बिर्याणी खायची आहे का? मी पुलाव बनवू का? तिनं तिथूनच विचारलं. नाही, मी बाहेरून ऑर्डर करतोय, तो म्हणाला. विशाल, ती काही बोलणार तोच, इकडे ये आधी, तो म्हणाला आणि तिनं एक सुस्कारा सोडला आणि जाऊन त्याच्यासमोर उभी राहिली. आज आपण बाहेरचं खाऊ, तो फोनमधून नजर काढून वरती बघत म्हणाला. नको ना अंबिकाई, ती बोलत होती की. It's okay Amruta, आपण आज बाहेरचं खायचं. त्यानं तिचा हात पकडून तिला शेजारी बसवलं. विशाल, किती वाजले? तिनं बाल्कनीकडे नजर टाकली. पाऊस थांबला होता, पण बाहेरचं काही दिसत नव्हतं. आठ, त्यानं उत्तर दिलं आणि आता तिचे डोळे विस्फारले. काय? विशाल, मला जायला हवं. इतका वेळ लागतो का जेवण बनवायला? आई काय विचार करतील? अमृता आता घाबरली. तिनं मोकळे सोडलेले केस तसेच बांधायला घेतले. तोच अचानक त्यानं तिच्या मांडीवर डोकं ठेवलं आणि आरामात सोफ्यावर पाय ठेवून पसरून झोपला. त्याच्या डोक्याच्या स्पर्शानं तिला आता मांड्यांना गुदगुल्या होऊ लागल्या. विशाल, प्लीज, मला आता जायला हवं, ती अवघडून बसत म्हणाली. नो, मी आपल्या दोघांसाठी जेवण ऑर्डर केलं आहे, तो डोळे मिटून म्हणाला.
विशाल, अहो तिकडे आई माझी वाट बघत असतील ना, ती म्हणाली. It's okay, ती कॉल करेल तेव्हा सांग, तो म्हणाला. ती पुढे काही बोलणार तोच, अमृता, आज केसात हात नाही घालणार का? त्यानं विचारलं. आणि आता तिनं रिलॅक्स होत आणि किंचित हसत आपली लांब सडक बोटं त्याच्या केसात घातली. तसं त्यानं डोळे मिटून घेतले, कारण आता ती त्याला कुरवाळू लागली होती. विशाल, आईंनी काहीतरी पुस्तक दिलं आहे, ते मी तुमच्या बेडरूममध्ये ठेवलं आहे, अमृता म्हणाली. तुमची नाही, आपली बेडरूम, त्यानं तिला करेक्ट केलं. त्याचं असं हक्कानं तिला हक्क दाखवणं तिच्या काळजाला भिडलं. बोल, त्यानं डोळे उघडून तिच्याकडे पाहिलं. काय? तिनं विचारलं. आपली बेडरूम, तो म्हणाला. आपली बेडरूम, ती लाजत म्हणाली. तसं तो गालात हसला. अमृता, तुला फिरायला कुठे जायचं आहे? त्यानं विचारलं. कुठेच नाही, तिनं सहज उत्तर द्यायचं तसं उत्तर दिलं. काय? तू इतकी अरसिक आहेस? त्यानं विचारलं आणि ती गोंधळली. अगं हनीमूनसाठी कुठे जायचं असं विचारतोय, तो किंचित गालात हसत म्हणाला. आणि आता ते ऐकून तिच्या पोटात खड्डा पडला. आता पुढे काय बोलायचं तेच तिला कळत नव्हतं आणि आता त्याच्याकडे बघायला सुद्धा तिला लाज वाटू लागली. बोल ना अमृता, कुठे जायचं? त्यानं पुन्हा तिला विचारलं. कुठे नको, इथेच ठीक आहे, ती अवघडून म्हणाली. त्यानं एक हात वर करून तिचे मागे बांधलेले केस मोकळे सोडले आणि त्यातले काही पुढे सुद्धा घेतले. ह्यांची काही नशाच वेगळी आहे. चेहऱ्यावर गुदगुल्या करणाऱ्या त्या केसांना मनसोक्त अनुभवत तो म्हणाला. आणि तिला फार फार लाजून येत होतं, पण मनात गुदगुल्या सुद्धा होत होत्या. अमृता, तुझे डोळे खूप सुंदर आहेत, त्यात पाहिलं ना की हरवून जायला होतं, तो म्हणाला. आणि ती किंचित गालात हसली. तुझं नाक थोडंसं चपटं आहे, पण तुझ्या चेहऱ्यावर ते खूप सूट होतं, तो म्हणाला. आणि ती त्याच्या केसातून हात फिरवत होती. त्याचे शब्द नकळत तिच्या मनाला सुखावून जात होते. तुझे गाल, तुझे ओठ, त्यानं आता त्याची नजर तिच्या ओठांवर स्थिर केली. तसं तिनं लाजून त्याच्या डोळ्यांवर हात ठेवला. त्यांची टेस्ट तर खूपच छान आहे, तो गालात हसत म्हणाला. आणि तिच्या नाजूक हातांना डोळ्यांवर अनुभवणं म्हणजे सुद्धा त्याला स्वर्गसुख वाटत होतं. मला वाटतं स्त्रियांना त्यांची तारीफ केलेली आवडते, तो तिच्या डोळ्यांवरचा हात न काढताच म्हणाला. विशाल, आज तुम्हाला नेमकी झालंय काय? तिनं त्याचे डोळे फ्री केले तसं तो हसला. तुझा फिवर चढलाय, तो मिश्किल आवाजात म्हणाला. आणि तिच्या हृदयात आनंदाचे तुषार उडत होते. आजपर्यंत कुणालनं तिच्या सौंदर्याची स्तुती कधीच केली नव्हती. त्याला तर फक्त ओरबाडणं माहिती होतं. पण विशाल, तो प्रत्येक वेळी तिची स्तुती करत होता, कधी तोंडानं तर कधी डोळ्यांनी.
तो जवळ आल्यावर कायम तिला खुलवण्याचा, तिला कम्फर्टेबल करण्याचा प्रयत्न करत होता. त्याचं हे वागणं बघून कुठेतरी तिचं मन भरून आलं, कारण आजपर्यंत यासाठीच तर ती भुकेली होती आणि ते सगळं फक्त विशाल देत होता. काळजी, प्रेम, आदर, तिच्या मनाला प्राधान्य सगळंच अगदी व्यवस्थित देत होता. अमृता तो काही बोलणार तोच दरवाजावरची बेल वाजली. ऑर्डर आली वाटतं. तो उठला आणि शर्ट सरळ करून ऑर्डर आणायला गेला. अमृताने पुन्हा केस बांधले आणि दोघांसाठी ताटे वाट्या घेऊन आली. आज पण वेगळं वेगळं जेवायचं का? एकाच ताटात जेवूया? त्यानं विचारलं. तसं तिनं होकारार्थी मान हलवली आणि एकाच ताटात सगळं जेवण वाढून घेतलं. आज जेवण थोडं जास्तीच टेस्टी आहे ना? तो डोळा मारत म्हणाला. तसं ती गालात खूप खूप हसली. गप्पा मारत मारत दोघांनी जेवण केलं. मूव्ही? त्यानं विचारलं. नाही. विशाल, आता मला घरी जावं लागेल, ती सिंकमध्ये भांडी ठेवत म्हणाली. अमृता, भांडी वॉश नको करू, इकडे ये, तो म्हणाला. विशाल, ती पुन्हा काहीतरी बोलणार की तेवढ्यात तिचा फोन वाजला. तिनं बाहेर येऊन पाहिलं तर अंबिका देवीचा कॉल होता आणि आणि आता अमृता मनातच घाबरली. विशाल, आता मला खरंच जायला हवं, ती फोन हातात घेत म्हणाली. तोच. आज रात्री इथे थांबशील? त्यानं विचारलं आणि तिच्या पोटात पुन्हा गोळा आला. आज तो असं काही बाई बोलत होता की तिच्या काळजात धक्का बसत होता. आता सुद्धा नकळत तिचे हार्टबीट्स वाढले. हातातला फोन अजूनही वाजत होता, पण तिचं त्याच्याकडे लक्ष नव्हतं. डोंट वरी, फक्त टाइम स्पेंड करायचा आहे, तो म्हणाला आणि ती गडबडून गेली. मनात तर थांबायचं होतं, पण दुसरं मन लगेच नको त्या गोष्टींचा विचार करून नकार देत होतं. हातातला फोन वाजून वाजून बंद झाला. बोल, इथे थांबणार? नाही बोललीस तरी मी रागावणार नाही, सध्या तरी, तो म्हणाला. तिनं एक दीर्घ श्वास घेतला आणि हळूच होकारार्थी मान हलवली, पण तो होकार देताना सुद्धा तिच्या शरीरावर काटा आला. तो मात्र हसला आणि त्यानं लगेच तिच्या हातातून फोन घेऊन अंबिका देवीचा नंबर डायल केला. हॅलो आई, अमृता आज नाही येणार, मी उद्या तिला सोडतो, तो म्हणाला. आणि इकडे लाजून तिला कुठेतरी लपून बसायची इच्छा झाली, म्हणून ती पुन्हा लगेच किचनमध्ये पळाली. अमृता, ये ना इकडं, थोड्या वेळानं त्याचा आवाज आला. तसं ती पुन्हा हॉलमध्ये आली आणि समोर त्यानं मूव्ही लावला होता. आता असा मूव्ही त्याच्यासोबत फ्रान्समध्ये तिनं पाहिला होता, पण त्यावेळेस दोघात फक्त फ्रेंडशिप होती. त्यानं कोल्ड्रिंक्स आणि चिप्स पण काढून ठेवले. ती त्याच्या शेजारी जाऊन बसली. तसं त्यानं ती बसताच सरळ तिला मिठीत घेतलं आणि आता दोघेही मूव्ही पाहू लागले. मूव्ही छान होताच, पण सध्या दोघांना एकमेकांचा सहवास जास्त हवा हवासा वाटत होता.
अमृता तर त्याच्या उबदार मिठीत मूवी बघता बघताच कधी झोपून गेली तिला सुद्धा कळलं नाही. जेव्हा जाग आली तेव्हा डोळ्यांवर प्रकाश वाटत होता आणि पोटावर थोडा भार. तिनं डोळे उघडून आसपास पाहिलं तर ती त्याच्या रूममध्ये होती, त्याच्याच बेडवर. तिची तिची धडधड त्याचा बेड बघून किंचित वाढली. आजपर्यंत ती त्याच्या बेडवर कधीच बसली सुद्धा नव्हती. आणि आज आज त्यानं चक्क चक्क तिला उचलून त्याच बेडवर ठेवलं होतं. तिने डोळे मिटून एक दीर्घ श्वास घेऊन सोडला. पोटावर अजूनही भार जाणवत होता म्हणून तिनं मान उचलून खाली पाहिलं तर त्यानं तिच्या पोटावर हात ठेवला होता आणि बाजूलाच पालथा झोपला होता. तशी तिच्या चेहऱ्यावर हलकी स्माईल पसरली. तिनं हळूच त्याच्या पोटावरचा हात बाजूला काढून ठेवला. Good morning. तिनं हळूवार खाली झुकून त्याच्या कपाळावर ओठ टेकवले. तसं तो किंचित गालात हसला. It's best morning. तो डोळे न उघडताच आळसलेल्या आवाजात म्हणाला. मी कॉफी बनवते. ती उठत म्हणाली. नको. त्यानं हात पकडून तिला जवळ घेतलं. विशाल, आता मला खरंच जायला हवं. माझा शो आहे उद्या. ती त्याच्या मिठीत येताच म्हणाली. Oh, I am forgot, sorry. त्यानं तिच्या कपाळावर किस करून तिला सोडलं. It's okay. मी तुमच्यासाठी नाश्ता काय बनवू? तिनं विचारलं. नको, मी तुला सोडायला येतोय तेव्हा बाहेर काहीतरी खाऊ. घरी करत बसलीस तर पुन्हा लेट होईल. तो उठून बसत म्हणाला. हम्म, मग मी आवरते. तिला आता थोडंफार डान्सचं टेन्शन आलं. अमृता, रिलॅक्स, तुझा डान्स खूप छान होईल. I know. तो तिच्या चेहऱ्यावरचं टेन्शन पाहून म्हणाला. तसं तिनं हसून होकारार्थी मान हलवली आणि उठून आवरायला गेली. तर भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा आणि जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.